नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत सोलारवर चालणारा फाउंटन. काही दिवसापूर्वी मी ॲमेझॉनवरून एक प्रोडक्ट मागवलं होतं ज्यात solar fountain होता, सोबत एक मोटर होती पाण्याची आणि सोलर पॅनल. चला तर त्याच्यात आपण फिटिंग करूया. प्रोडक्टच्या बॉक्समध्ये ही एक मोटर होती, फाउंटनचे काही प्रकार होते आणि हे आहे सोलर पॅनल. छान असं प्रोडक्ट आहे, तुम्ही आपल्या घरात बसवू शकता. आणि मी ते ऑलरेडी हा बेस तयार करून घेतला आहे हा टब ठेवण्यासाठी, आणि टबमध्ये मी ऑलरेडी एक स्टोनचं एक बेस तयार करून ठेवला आहे मोटर बसवण्यासाठी. आणि हे मी खडक आणलेत इथल्या वाहळातून आणि सिमेंटाने कालवून ठेवलं आहे. चला आता बनवूया फाउंटनचा बेस.
पण आपल्या फाउंटनच्या जागात हे एक झाड येतं आहे, हे फुलझाड आहे, तर याला वाचवायचं आहे, म्हणजे याला इथेच ठेवूनच फाउंटन बनवायचं आहे. सो ह्याच्या कडेला हे कट करून बसवणार आहे, म्हणजे सिमेंटचा इफेक्ट ह्याच्यावर होणार नाही. चला तर आता बसूया. हे कट करून इथं बसवलं आहे, म्हणजे याच्यातून या झाडाला पाणी मिळेल.
चला आता मिश्रण तयार करून घेऊया सिमेंट वाळूचं आणि तयार करायला घेऊया. असा बेस बनवतो आहे, कारण आता हा टब ठेवला कारण त्याच टबच्या आकाराचा तो बेस बनवायचा आहे. आणि टबच्या साईडने असं सगळं रचून घेऊन मग त्याला बाहेरून जे वहाळातून मी दगड आणले होते ते त्याला फिटिंग करून घ्यायचे, त्याच्यामुळे लुक चांगला येईल. हे बघा, हे आता चिऱ्याचे काही तुकडे लावतो आहे आतल्या बेससाठी आणि बाहेरचं डेकोरेटिव्ह करणार आहे ते वहाळाच्या दगडांचे जे काळे स्टोन आहेत त्याने.
पाण्याची लेवल काढली आणि थोडंसं सिमेंटचं काम करून घेतलं आहे. स्पेशली हे इथून जवळ असं असं उचलायचं आहे थोडंसं बस. आणि आता चारी बाजूने स्टोन लावून घेतली, काम झालं.
आता हे बाजूने काळे स्टोन लावून घेऊया. सिमेंट मी हातानेच लावतोय कारण ते व्यवस्थित आतमध्ये जात आहे. हे बघा, अशा प्रकारे स्टोन लावून घ्यायचे की छान राहतात आणि दिसायला पण ते खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. आता म्हणाल की तुझ्या डोक्यात ही कल्पना आली कुठून, तर सहज मी सर्च करत होतो ॲमेझॉनला, काहीतरी सर्च करत होतो आणि तेवढ्यात हे फाउंटनचं प्रोडक्ट माझ्यासमोर आलं. तर म्हटलं आता पावसाळा तर गेला आहे आणि वातावरणात गरमी पण दुपारच्या वेळेत खूप जास्त असते, तर म्हटलं पक्ष्यांसाठी पण एक छान होऊन जाईल, येऊन पाणीही पितील आणि समोर एक छोटंसं गार्डनसुद्धा मला करायचं आहे, तर गार्डनचीही शोभा वाढवेल. म्हणजे दोन्ही हेतू माझे साध्य होतील, गार्डनची पण शोभा वाढेल आणि पक्ष्यांनाही पाणी मिळेल, त्यांना आंघोळ करायला एखादी जागा मिळेल. सो त्याच्यामुळे मी हे मागवलं. माहिती नव्हतं कसं वर्क होणार आहे, पण दाखवेन तुम्हाला मी की कसं वर्क होतं आहे ते.
आता हे दगड वगैरे लावून घेऊया, कारण ह्या दगडात कमीत कमी गॅप ठेवून दगड लावले तर ते दिसायला छान दिसतं. म्हणून ह्या गोष्टी करायला खूप वेळ लागतो आणि खूप किचकट होतं काम. मी व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला कुठचंच म्युझिक लावलं नाही, कारण काय माहिती आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल की आजूबाजूला पक्ष्यांचे आणि खारुताईंचे आवाज येत आहेत. नीट ऐकलात तर ऐकायला येईल कदाचित. या बाजूने दगड लावता मी थोडासा गॅप ठेवणार आहे, कारण टब खराब झाला तर तो काढून धुता आला पाहिजे, म्हणून या बाजूने थोडासा गॅप ठेवणार आणि त्यानुसारच मी ही स्टोन लावणार आहे. या फुलझाडात माती किंवा म्हणजे सिमेंट किंवा अजून काही पडू नये म्हणून इथे असे स्टोन लावून घेतो साईडने आणि मग बाकीचं काम पटकन करून घेईन, कारण मला ते झाड वाचवायचं आहे. मोठे दगड लावायला काही वाटत नाही, पटापट काम होऊन जातं. पण हे छोटे छोटे जे दगड लावायचे असतात ना, त्यात खूप वेळ जातो आणि लावायला पण खूप कंटाळा येतो. कंटाळा येतो असं नाही, पण खूप वेळ काढू काम आहे, त्यामुळे थोडा जास्तच वेळ जातो ह्या कामात. कारण त्यात पूर्ण सिमेंट भरून घेणं, त्याच्यात कुठचाही गॅप न राहणं, जेणेकरून ते दगड पडणार नाहीत याची पण काळजी घ्यावी लागते आणि दिसायला कसं छान दिसेल याचीही काळजी घ्यावी लागते. त्यामुळे हे काम खूपच किचकट आहे. चला हे आता पटापट काम करून घेऊया. थोडंसं सिमेंट कमी पडत होतं ते बनवून घेतलं आणि आता हे पटापट काम संपूया, कारण आपल्याला अंधार पडायच्या अगोदर फिटिंग करायचं आहे पॅनल आणि मोटर, कारण तो किती उंच जातो किंवा कसा वर्क होतो हे पण आपल्याला चेक करायचं आहे. दोन्ही बाजूला स्टोन लावून झालेले आहेत. आता वरच्या भागाला स्टोन लावून घेतोय. आता वरच्या बाजूला काय छोटे छोटेच लावायचे आहेत, कारण तिथून ऑलरेडी भरून घेतलं आहे सगळं चारी बाजूने टबच्या आकाराचं. फक्त इकडे हात घालायला जागा ठेवणार आहे आणि पलीकडच्या बाजूला झाड आहे त्या बाजूने थोडीशी हात घालायला जागा ठेवणार आहे, कारण उद्या पाणी खराब झालं कधी तर टब काढून ते पाणी स्वच्छ करता येतील आणि टबच्या आतमध्ये ठेवलेले दगडे स्वच्छ करता येतील, म्हणून ते टब निघणारा ठेवणार आहे.
तर चला आता पटापट वरचे दगड लावून घेऊया आणि मोटर जोडून घेऊया. आता थोडंसं दमट वातावरण आहे, पण कदाचित ऊन आलं आज तर मग दाखवेन तुम्हाला की फाउंटन कसा वर्क होतो आहे. चला आता पटापट वरचे दगड लावून घेऊया आणि काम पूर्ण करूया, कारण खूप वेळ काढला आहे. तर आता पटापट करूया काम आणि संपूर्ण मोटर आणि जोडून घेऊया. मी अगोदरच टपाच्या आतमध्ये ते बेस तयार करून ठेवला होता दगडांचा, त्यामुळे मोटर फक्त वरती जोडायचे आणि पॅनल उन्हात ठेवायचं, एवढंच काम आहे. त्याचं मॅन्युअल तुम्हाला मिळून जाईल. आणि हे बघा, तयार झाला आहे फायनली आपला सोलारचा फाउंटन. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि असेच काही तुम्हाला आयडियाज हवे असेल किंवा असेच माझ्याकडून व्हिडिओ हवे असेल तर आताच सबस्क्राईब करा माझं हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.